बातमीपत्र सविस्तर पाहूया. सैफवरील हल्ल्यानंतर करीनाचा I P S अधिकाऱ्याला फोन करण्यात आला आहे. करीनानं शंभर नंबरवरती किंवा पोलिसांना फोन केलेला नाही. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर पोलिसांना हल्ल्याची माहिती मिळाली. पोलीस नियंत्रण कक्षाला कळवलं असतं तर आरोपीचा लगेच आरोपी लगेच पकडला आला असता, नाकाबंदी करून आरोपीला लगेच ताब्यात घेता आलं असतं असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पोलिसांना ह्या संपूर्ण हल्ल्या हल्ल्यासंदर्भात माहिती मिळालेली आहे. मात्र ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी पोलिसांना जर शंभर नंबरवरती फोन केला असता तर आरोपीला पकडण्यामध्ये यश आलं असतं, आरोपीला लवकरात लवकर पकडलं गेलं असतं असं पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र सैफवरील हल्ल्यानंतर करीनाचा I P S अधिकाऱ्याला फोन केला. करीनानं शंभर नंबरवरती किंवा पोलिसांना फोन केलेला नाही. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर पोलिसांना हल्ल्याची माहिती मिळाली आणि पोलीस नियंत्रण कक्षाला कळवलं असतं तर आरोपीला लगेच पकडलं असतं, नाकाबंदी करून आरोपीला लगेच ताब्यात घेता आलं असतं असं पोलिसांचं म्हणणं आहे. तर सैफ अली खान हल्ला प्रकरणासंदर्भात ही अपडेट समोर आलेली आहे. ते म्हणजे ज्यावेळी सैफ अली खान याच्यावर हल्ला झाला त्यावेळी करीनानं एका I P S अधिकाऱ्याला फोन केला. मात्र जर तो फोन शंभर नंबरवरती केला असता, कंट्रोल रूमवरती फोन केला असता तर लगेच तातडीची मदत झाली असती, पोलीस या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलं असतं. मात्र करीनानं तसं न करता शंभर नंबरवरती फोन न करता I P S अधिकाऱ्याला हा फोन केला आणि त्यानंतर ज्यावेळी पोलीस सैफला लीलावती रुग्णालयामध्ये पाहण्यासाठी गेल्यानंतर या संपूर्ण हल्ल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नेमकं काय प्रकार झालेला आहे हा पोलिसांना ज्यावेळी पोलीस लीलावती रुग्णालयामध्ये गेले त्यानंतर कळलेलं आहे. त्यामुळे पोलीस नियंत्रण कक्षाला आधी कळवलं असतं तर आरोपीला तातडीनं पकडता आलं असतं. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनिल सावरे आपले प्रतिनिधी मुंबईवरून जोडले गेलेले आहेत. अनिल, सगळ्या जबाबामधून विविध माहिती समोर येते आहे. आता करीनाबाबतची एक माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी करीनाने I P S अधिकाऱ्याला फोन केला. मात्र जर शंभर नंबरवरती कॉल केला असतं तर तातडीची मदत मिळू शकली असती असं पोलिसांचं म्हणणं आहे. अनिल.
खरं तर तेजस, पाहायचं झालं तर सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर करीना कपूरने तिच्या एका ओळखीच्या I P S अधिकाऱ्याला फोन करून ही घटना झाल्याला सांगितल्यानंतर करीना कपूरचं असं म्हणणं आहे की त्या I P S सरांनी काही मदत केली नाही. मात्र पोलिसांशी आपण बातचीत केली असता पोलिसांचं असं म्हणणं आहे की एकंदरीत जर शंभर नंबरला नियंत्रण कक्षाला जर कॉल केला असता तर आमच्याकडून मदत मिळाली असती, आम्ही नाकाबंदी व सापळा रचून त्या आरोपीला तात्काळ अटक केली असती, असं हे पोलिसांकडून बोललं जातं. मात्र करीना कपूरने शंभर नंबरला कॉल न काय का नाही केला असा प्रश्न आता पोलीस उपस्थित करतात. मात्र I P S अधिकारी हा करीनाच्या ओळखीचा असला तरी एकंदरीत याच हद्दीमधले होते की इतर कोणत्या हद्दीतले होते हे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.